सोन्याचा देव माझा त्याचं सोन्याचं देऊळ, 9 लाख तारांगणं उतरली जिथे, असे माझ्या राजा मल्हारीचं राऊळ. जेजुरी गड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. ओम श्री मार्तंड भैरवाय नमहा. येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खंडोबा नवरात्रोत्सव, ज्याला आपण मार्तंड भैरव षडरात्रोत्सव किंवा मल्हारी नवरात्र म्हणतो, तर त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. अश्विन महिन्यामध्ये आपण आपल्या कुळदेवीच्या नावाने घट बसवला होता, आपल्या कुळदेवीची नवरात्र आपण साजरी केली, तर तेव्हा आपण कुळाचार केला. आता खंडोबा नवरात्रीच्या निमित्ताने आपण कुळधर्माचं पालन करणार आहोत. तर ज्यांचं कुलदैवत जेजुरीचे खंडोबा महाराज आहे, तर त्यांनी खंडोबा नवरात्रीमध्ये घट कसे बसवावे, आपल्या कुळदैवताची म्हणजे कुळस्वामींची सेवा कशी करावी, ते मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे आणि माहितीसुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय मल्हार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सध्या चालू असलेल्या 2023 या वर्षामध्ये 13 डिसेंबर 2023 रोजी म्हणजे बुधवारच्या दिवशी खंडोबा नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी खंडोबा नवरात्र उत्सवाला सुरुवात होत असते. दरवर्षी तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो, मात्र तिथी तीच असते. तर मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी हा जो 6 दिवसांचा कालावधी असतो तो देवदिवाळी म्हणून ओळखला जातो. तर आपल्याला यामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी खंडोबा नवरात्र उत्सवाला सुरुवात होते तर त्या दिवशी घट बसवायचे असतात आणि हे घट आपल्याला 6 दिवस बसवून चंपाषष्ठीच्या दिवशी त्या घटाचं विसर्जन करून खंडोबा महाराजांची तळी भरायची असते. जसं आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस घट बसवतो आणि दसऱ्याच्या दिवशी आपण घटाचं विसर्जन करतो, त्या दिवशीसुद्धा देवीची तळी भरली जाते आणि आपण दसरासुद्धा साजरा करतो. त्याच पद्धतीने इथे आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा महाराजांची तळी भरून चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करायचा असतो. एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती देते. मंडळी, व्हिडिओमधली इथपर्यंतची माहिती ऐकत असताना तुम्ही बघितलं असेल की सर्वात प्रथम मी दिवा लावून घेतलेला आहे. खंडोबाचे नवरात्र आपण करतोय म्हणजेच घट आपण बसवतोय, तर 6 दिवस आपल्याला अखंड दिवासुद्धा लावावा लागणार. त्यानुसार तुम्ही थोड्याशा मोठ्या दिव्याची निवड करा. कोणताही दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. मोठा जर दिवा तुम्ही घेतला तर तुम्हाला त्यामध्ये सारखं सारखं तेल घालावं लागणार नाही. त्यानंतर मी एक पाट घेतला आणि त्या पाटावर एक चादरसुद्धा अंथरून घेतलेली आहे. तर ती या कारणासाठी खंडोबा महाराजांची जी काही वेशभूषा होती ती अतिशय साधीशी होती किंवा आत्तासुद्धा आपण त्यांच्या मंदिरात जर गेलो तर आपल्याला दिसून येतं. जसं की त्यांच्या अंगावर धोतर असायचं, त्याचबरोबर त्यांच्या खांद्यावर तुम्ही घोंगडी बघितलेली असेल, हातामध्ये काठी किंवा त्यांचं जे वाहन आहे ते घोडा. तर त्यानुसार तुमच्या घरीसुद्धा एखादं ब्लँकेट असेल, घोंगडी असेल किंवा चादर असेल तर ती तुम्ही स्वच्छ धुवून या पाटावर किंवा चौरंगावर सर्वप्रथम अंथरून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे खंडोबा महाराजांच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. तर या चादरीवर, घोंगडीवर किंवा तुम्ही बेडशीट अंथरलं स्वच्छ धुवून तरीसुद्धा चालेल, नवीन आणण्याची गरज नाही. आणि त्यावर तुम्ही पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस अंथरून घेतला तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं नवीन काही कापड असेल तर ते सुद्धा तुम्ही अंथरून घेऊ शकता. जुनं असेल तर ते स्वच्छ धुवून तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. तर अशा पद्धतीने देवासाठी आसन टाकून घेतल्यानंतर मी काय केलं, नारळावर ज्या पद्धतीने खंडोबा महाराजांचा मळवट असतो त्या पद्धतीने लावून घेतला. तुम्हाला एकदम साध्या पद्धतीने करायचं असेल तर फक्त हळदीने एक पिवळा टिळा तुम्ही या नारळावर लावला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर नेहमीप्रमाणे कलश भरून घेतला. तर या कलशामध्ये आज मी कुंकू नाही टाकले, पाणी घेतलं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, अक्षदा टाकल्या. तुम्ही दुर्वा, बेलपत्रसुद्धा टाकू शकता, कारण खंडोबा महाराजांच्या पूजेमध्ये ते लागतं. तर जे जे साहित्य उपलब्ध होईल ते तुम्ही त्या कलशातल्या पाण्यामध्ये टाका. नाणं सुपारी तर आपल्याला टाकावीच लागते, एक फूलसुद्धा ठेवायचं असतं. त्यानंतर कलशामध्ये आंब्याची किंवा विड्याची पानं लावायची आणि नारळ ठेवायचा, शेंडी वरती येईल अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला या आसनावर चौक भरून घ्यायचा आहे. चौक कसा भरायचा तुम्ही बघू शकता. तर तांदळाने चौकोन करायचा, त्यामध्ये तांदळानेच दोन रेषा अशा द्यायच्या की त्या एकमेकांना छेदून जातील. मधोमधसुद्धा आपल्याला गोलाकार तांदळाची रास तयार करायची आहे आणि दोन रेषा आपण मधोमध छेदून दिल्यामुळे जे काही त्रिकोण तयार होतील त्यामध्ये सुद्धा आपल्याला छोट्या छोट्या तांदळाच्या राशी ठेवायच्या आहे. मध्ये आपण मोठी जी तांदळाची गोलाकार रास केली होती त्यावर आपल्याला कलश स्थापना करायची आहे आणि बाकीच्या ज्या छोट्या छोट्या राशी आपण केलेल्या आहेत त्यामध्ये कोणकोणत्या देवी देवतांची स्थापना करायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. 13 तारखेच्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही घटस्थापना करू शकता, फक्त सूर्यास्ताच्या वेळा करू नका. तुमचं पहिलंच वर्ष असेल किंवा तुम्ही याआधीसुद्धा खंडोबा महाराजांची घटस्थापना तुमच्या पद्धतीने करत आला असाल तरी पण कलशस्थापना झाल्यानंतर आणि देवांचं स्नान घालण्या अगोदर आपल्याला या व्रताचा संकल्प करायचा असतो. तर डाव्या हाताने उजव्या हातावर तीनदा पाणी सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणायचं. त्यानंतर परत दोनदा आपल्या हातावर पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला प्राशन करायचं आहे, म्हणजे पिऊन घ्यायचं आहे. त्यावेळेस ओम विष्णवे नमः, ओम कृष्णाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. संकल्प करून तुम्ही जे काही पाणी तामणामध्ये सोडलेलं आहे ते तुम्ही झाडाला घालू शकता.
यानंतर एक एक करून आपल्याला ज्या ज्या देवीदेवतांची स्थापना या घटस्थापनेमध्ये करायची आहे त्या देवीदेवतांना स्नान घालून घ्यायचं. प्रत्येक पूजेमध्ये सर्वात पहिला मान असतो गणपती बाप्पांना. तर गणपती बाप्पांचं स्नान प्रथम घालून घेतल्यानंतर जिथे आपण कलश स्थापना केलेली आहे त्याच्या पुढे एक छोटी तांदळाची रास आहे, तिथे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना कुंकू लावायचं, त्याचबरोबर फूल वाहायचं, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आणि नमस्कार करायचा. अशा पद्धतीने झाला या षडरात्र उत्सवाचा श्री गणेशा. खंडोबाच्या या षडरात्र उत्सवामध्ये शिवलिंगाची स्थापनासुद्धा केली जाते, त्याला विशेष महत्त्व आहे. तुमच्याकडे सुद्धा शिवलिंग असेल, तुम्ही घट बसवणार असाल तर शिवलिंग नक्की स्थापन करा. नसेल तर ज्यावेळेस आपण तांदळाने चौक भरतो तर त्यातलेच थोडेसे तांदूळ वापरून तुम्ही त्याला शिवलिंगाचा आकार देऊ शकतात. शिवलिंगाला इतकं महत्त्व का आहे खंडोबाच्या घटस्थापनेमध्ये? तर याचं कारण म्हणजे खंडोबा महाराजांनी लिंगद्वय रूपामध्ये भक्तांना दर्शन दिलं होतं. चंपाषष्ठीच्या दिवशी ते लिंगद्वय रूपातच प्रकट झाले होते. मनी आणि मल्ल या असुरांचा त्यांनी वध केला होता. आणि जी बानाई आहे खंडोबा महाराजांची दुसरी पत्नी, तर तिने सुद्धा शिवलिंग तयार करून खंडोबा महाराजांची सेवा केली होती. तर असे बरेच संदर्भ आपल्याला ऐकायला मिळतील, बऱ्याच जणांच्या वाचनात सुद्धा आलेलं असेल. तर त्यामुळे शिवलिंगाची स्थापनासुद्धा आपल्याला या घटस्थापनेमध्ये करायची आहे. तर हे जे शिवलिंग आहे त्याला आपल्याला दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालायचं आहे. तुम्ही गुलाब पाण्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा साध्या पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालतं. आणि वर्षभरामध्ये फक्त एवढे 6 दिवस असे आहेत की ज्या वेळेस आपण शिवलिंगाला हळद लावू शकतो. म्हणजे सर्वात प्रथम आपण जर शिवलिंगाला हळदीचं लेपन केलं, त्यानंतर अभिषेक केला, ओम नमः शिवाय किंवा ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालतो. बाकी वेळा आपण शिवलिंगाला बघतो की किंवा ऐकतो की शिवलिंगाला हळद कुंकू लावत नाही, फक्त चंदन भस्म या गोष्टींचा आपण वापर करू शकतो. तर हा जो काही देवदिवाळीचा कालावधी आहे यामध्ये मात्र शिवलिंगाला हळद लावली तरीसुद्धा चालते. आणि आजसुद्धा मी म्हणजे तुम्हाला दाखवत आहे घटस्थापनेमध्ये जो काही आपण शिवलिंगाला गंध लावलेला आहे तो हळदीचाच लावलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कासवसुद्धा ठेवायचा आहे. कोणत्याही देवाच्या मंदिरात आपण जातो तर बाहेर तुम्हाला कासवाचं दर्शन तर घडतंच आणि जेजुरीला सुद्धा एक भला मोठा कासव आहे. तुम्ही जर गडावर गेला असाल तर तुम्ही नक्कीच ते बघितलं असेल. तर कासव तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही त्याची स्थापना करा. तुमच्याकडे अजूनपर्यंत कासव नसेल तर तुम्ही या नवरात्रीला सुरुवात होण्या अगोदर ते खरेदीसुद्धा करून आणू शकता. जास्त काही पैसे त्यासाठी आपल्याला मोजावे लागत नाही.
आता तुमच्याकडे जर खंडोबा महाराजांचा टाक असेल तर त्यालासुद्धा तुम्ही पंचामृताने किंवा हळदीच्या पाण्याने स्नान घालून घेऊ शकता. नसेल तर तुम्ही फोटोसुद्धा व्यवस्थित ओल्या कापडाने पुसून घेऊ शकता. हवं तर तुम्ही सर्वात प्रथम बेलपत्राने त्याच्यावर पाणी शिंपडा किंवा फुलाने पाणी शिंपडा त्या फोटोवर आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि त्याचीसुद्धा स्थापना तुम्ही कलशाच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला आणि कलशाची ती डावी बाजू येईल अशा पद्धतीने तुम्ही खंडोबा महाराजांची स्थापना तिथे करा. त्या फोटोमध्ये जर खंडोबा महाराजांच्या पत्नी म्हाळसा आणि बानुबाई नसतील तर तुम्ही त्यांचे सुपारीच्या रूपात स्थापना करू शकता. म्हणजे त्या टाकाच्या दोन्ही बाजूला तुम्ही दोन सुपाऱ्या नाण्यांवर ठेवू शकता. शक्यतो टाक फक्त खंडोबा महाराजांचा नसतोच, त्यामध्ये त्यांच्या पत्नींचा सुद्धा समावेश असतो. तर सुपाऱ्या ठेवण्याची काही गरज नाही. मी सुद्धा सुरुवातीला ठेवत होते, पण मला दिसलं फोटोमध्ये की त्यांच्या पत्नीसुद्धा फोटोमध्ये आहेत, तर मग मी त्या सुपाऱ्या काढून घेतलेल्या आहे. आता आपली जी डावी बाजू येते त्या बाजूला मी शिवलिंग स्थापन केलं, मधोमध तर गणपती बाप्पांची स्थापना केली. यानंतर जिथे आपण खंडोबा महाराजांचा फोटो, टाक, मूर्ती किंवा जे काही स्वरूप आपण त्यांचं ठेवत आहोत तर त्याच्यासमोर आपल्याला शंख ठेवायचा आहे. असेल तर नक्की ठेवा, नसेल तर काही अडचण नाही, नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. कारण शंखाचा वापर जो आहे तो आपण स्नान घालण्यासाठी करतो, त्याचबरोबर वाजवण्यासाठी म्हणून सुद्धा करतो. तर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही तो ठेवा. आणि तुम्ही जर नाशिक जिल्ह्यातले असाल तर नक्कीच तुमच्या देवघरामध्ये दिवटीबरोबर बुधलीसुद्धा असेल. दिवटीचा वापर आपण खंडोबा महाराजांसाठी काकड आरती लावण्यासाठी किंवा काकडा लावण्यासाठी म्हणून करतो. जेव्हा आपल्याकडे खंडोबा महाराजांच्या दिवट्यांचा कार्यक्रम असतो तेव्हा आपल्याला दिवटी लागतेच. आणि बुधलीचा वापर कशासाठी होतो तर बुधलीमध्ये आपण गुलाब पाणी भरू शकतो, अत्तर भरू शकतो किंवा थोडंसं पाणीसुद्धा भरू शकतो. आणि देवी देवतांना स्नान घालण्यासाठी किंवा मग कधी कधी स्नान घालणं शक्य झालं नाही तर देवांवर ते अत्तर किंवा पाणी शिंपडण्यासाठी म्हणून बुधलीचा वापर केला जातो. बुधली कशी असते तर आपला 2-3 दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ आहे, देवांची पायरीनुसार मांडणी कशी करायची, त्यामध्ये मी तुम्हाला बुधली दाखवलेली आहे. तर नाशिक जिल्ह्याचं मला माहिती आहे की जवळपास प्रत्येकाच्या देवघरामध्ये बुधली असेलच. बाकी तुमच्याकडे सुद्धा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की आमच्या देवघरामध्ये सुद्धा ती आहे. ज्यांच्याकडे बुधली असेल त्यांनी बुधली ठेवा, ज्यांच्याकडे शंख असेल त्यांनी शंख ठेवा. आणि दोन्हीपैकी तुमच्याकडे काहीच नसेल, तुम्हाला ते घेण्याची इच्छा असेल तर नवरात्र सुरू व्हायला अजून वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही दोन्हीपैकी एक नक्कीच काहीतरी खरेदी करू शकता. यानंतर शंखाच्या किंवा बुधलीच्या समोर आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहे, म्हणजेच खंडोबा महाराजांचा विडा त्यावर ठेवायचा आहे. त्यासाठी एक खोबऱ्याची वाटी लागेल, त्यामध्ये भंडारा भरायचा म्हणजेच हळद पावडर भरायची. फक्त मसाल्याच्या डब्यातली न घेता आपली जी पूजेची हळद असते ती तुम्ही घेऊ शकता किंवा मग भंडारा म्हणून तुम्ही जर पूजेचं साहित्य जिथे घेता तिथे विचारलं तर तुम्हाला भंडारासुद्धा मिळून जाईल.
या भंडाऱ्याला सोन्या इतकं महत्त्व आहे, म्हणूनच म्हटलं जातं सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी. तर गडाच्या पायऱ्या 9 लाख नाही आहेत, पण जो काही डोंगर आपण चढतो किंवा गड आपण चढतो तर तो 9 लाख पायऱ्यांइतका आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि हळदीमुळे आपल्याला सोन्याची जेजुरी असं जेजुरीचं वर्णन ऐकायला मिळतं. हळद जे आहे ती संपत्तीचं प्रतीक आहे आणि खंडोबा महाराजांच्या पूजेमध्ये आपण जी काही हळद वापरतो तर आपल्यालासुद्धा त्याचप्रमाणे संपत्ती मिळावी असा आपण खंडोबा महाराजांकडे आशीर्वाद मागतो. तर ही त्यामागची भावना आहे, म्हणून भंडारा उधळला जातो किंवा त्यांच्या पूजेमध्ये तो वापरला जातो. बाकी खोबऱ्याच्या वाटीमध्ये नंतर आपल्याला हळकुंडसुद्धा ठेवायचं आहे, खारीक ठेवायची आहे, सुपारी ठेवायची आहे, बदामसुद्धा ठेवायचा आहे. जे काही विड्याचं साहित्य असतं तेच सगळं या विड्याच्या पानांवर ठेवायचं. फक्त एक वस्तू त्यामध्ये जास्त ॲड होते ती म्हणजे हळद पावडर किंवा ज्याला आपण भंडारा म्हणतो. हळदीचा वाळवलेला कंद ज्याला हळकुंड असं म्हटलं जातं. बऱ्याच जणांना हळकुंड म्हणजे काय ते माहिती नाही आहे, त्यासाठी सांगितलं. तर हे हळकुंड घेताना लेकूरवाळं घ्या, म्हणजे हळदीला एक छोटीशी का होईना हळद फुटलेली पाहिजे अशा पद्धतीचं हळकुंड आपल्याला यामध्ये ठेवायचं असतं. वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून आपल्याला हळकुंड विड्याच्या पानावर ठेवायचं असतं, म्हणूनच लेकूरवाळ्या हळकुंडाला जास्त महत्त्व आहे. यानंतर आपल्याला या पूजेमध्ये काय काय लागणार आहे तर झेंडूच्या फुलांना विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर बेलाची पानं, दवना ही जी वनस्पती आहे ती शक्यतो जेजुरीच्याच भागामध्ये मिळते, अतिशय सुगंध असतो या वनस्पतीला. तर तुमच्या भागात सुद्धा आसपास कुठे या खंडोबा नवरात्रीच्या वेळात दवना मिळत असेल तर नक्कीच तो तुम्ही पूजेमध्ये ठेवा. काहीच नाही मिळालं तर झेंडूची फुलं अगदी सहज उपलब्ध होतात. बऱ्याच जणांच्या घरी झेंडूची झाडंसुद्धा असतील तर घरच्या घरीसुद्धा तुम्हाला झेंडूची फुलं उपलब्ध होतील. पण या तिन्हीपैकी काहीतरी एक म्हणजे झेंडूची फुलं किंवा मग बेलाची पानं किंवा दवना यांचा वापर या पूजेमध्ये व्हायलाच हवा. बेलाची पानं समजा नाही मिळाली तर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तीसुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता, काहीच हरकत नाही. तुमच्याकडे जर अगोदर दिवट्यांचा कार्यक्रम झालेला असेल, लग्नाच्या निमित्ताने का होईना किंवा तुम्ही जेजुरीला वगैरे गेला असाल त्या निमित्ताने तुम्ही दिवट्या जागरण गोंधळ केला असेल तर त्या लंगरातली कडी जर तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. चाफ्याच्या फुलांना सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर यामध्ये तुम्हाला पांढरा चाफा किंवा सोन चाफा यापैकी जर म्हणजे या दोन्हीपैकी जर काही फुलं मिळाली तर तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. शिवलिंगावर वाहण्यासाठी म्हणून तुम्ही गोकर्णाची फुलंसुद्धा वाहू शकता, काहीच हरकत नाही. किंवा शिवपूजेमध्ये आपण ज्या ज्या वस्तू वापरतो जसं की बेलाचं फळ असेल, धोत्र्याचं फळ असेल, धोत्र्याचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तर ज्या ज्या गोष्टी यामध्ये या पूजेमध्ये वापरल्या जातात त्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत. सगळ्याच मिळाल्या पाहिजे असं काही नाही, यातली एखादी मिळाली तरीसुद्धा पुरेसं आहे.
तर 6 दिवस आपल्याला यासाठी उपवास करायचे असतात. ज्यांना घट बसवण्याची आणि उपवास करण्याची इच्छा आहे त्यांनी अशा पद्धतीने नक्कीच पूजा मांडा. आणि खंडोबा महाराजांना मानपान म्हणून आपण धोतर म्हणा किंवा टोपी उपरणं म्हणा किंवा टोपी टॉवेल का होईना या पूजेमध्ये ठेवायचं आहे. तर इथे मी नवीन टॉवेल आणि टोपी ठेवलेली आहे. तुम्हीसुद्धा मानपानाचं जे साहित्य असतं खंडोबा महाराजांचं, धोतर, शाल, टोपी, उपरणं किंवा घोंगडी म्हणा, तर यापैकी जे काही तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार ठेवता येईल ते तुम्ही ठेवा. अगदी घटस्थापनेच्याच दिवशी ठेवलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही मधल्या कोणत्याही दिवशी किंवा चंपाषष्ठीच्या दिवशी ठेवलं तरीसुद्धा चालेल. उपवास करायचे जर तुम्हाला असतील तर तुम्ही उपवासामध्ये ज्याप्रमाणे आपण उपवासात साबुदाणा, भगर किंवा फळं, दूध असा आहार घेतो तर तसा तुम्ही घेऊ शकता. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी तुम्ही उपवासाला सुरुवात केली की त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट चंपाषष्ठीलाच उपवास सोडायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी काय काय करावं किंवा तळी कशी भरावी याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. तर पूजासुद्धा आपल्याला त्याच दिवशी काढायची आहे. 6 दिवस आपल्याला ही पूजा ठेवायची असते. तर या पूजेमध्ये तुम्ही बघितलं असेल की जास्त काही नाही आहे, फक्त कलशातलं पाणी जे आहे ते आपल्याला तुळशीला न ओतता झाडाला ओतायचं असतं आणि तांदूळ वगैरे जे काही आहे ते तुम्ही स्वयंपाकामध्ये परत वापरू शकता. शाकाहारी पदार्थामध्ये म्हणजे किंवा ज्यावेळेस तुमचं शाकाहारी जेवण घरामध्ये बनत असेल त्यावेळेस तुम्ही त्या तांदळाचा वापर करू शकता किंवा खंडोबा महाराजांचा नैवेद्य म्हणून तुम्ही त्या तांदळाचा वापर करू शकता. खंडोबा महाराजांचा जो काही नैवेद्य आहे तो सगळ्या देवी देवतांपेक्षा अतिशय साधा सोपा आहे. बाकी देवी देवतांच्या पूजेमध्ये कांद्याचा वापर होत नाही, तर इथे तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी उलट वांग्याचं भरीत भाकरी ठेवायची आहे, त्यामध्ये तुम्ही कांदापातीचा वापर केला तरीसुद्धा चालतो. वांग्याचं भरीत आणि बाजरीचे रोडगे याला तर महत्त्व आहेच, त्याचबरोबर वरणभात म्हणा किंवा आपल्या हाताच्या मुठीने फोडलेला कांदा असेल, त्याचबरोबर ठोंबरा म्हणून एक पदार्थ आहे त्यालासुद्धा विशेष महत्त्व आहे. माझ्या मते तोसुद्धा बाजरीपासूनच बनवला जात असावा. आमच्याकडे फक्त वांग्याचं भरीत आणि रोडगे एवढंच बनवतात. तर तुमच्याकडे या चंपाषष्ठीच्या दिवशी किंवा खंडोबा नवरात्रीच्या दिवसांमध्ये खंडोबाच्या आवडीचे पदार्थ म्हणून काय काय बनवलं जातं कमेंट्स करून नक्की सांगा. घटस्थापनेमध्ये तुम्ही फक्त फळं ठेवलीत तरीसुद्धा चालतं, कारण आपण उपवासच करतो आणि शेवटच्या दिवशी फक्त नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. अशा पद्धतीने हा खंडोबाचा नवरात्र उत्सव असतो. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी असे 6 दिवस खंडोबा नवरात्रीचे असतात. म्हणूनच 6 दिवसांची नवरात्र या अर्थाने तिला षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं.
मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबांनी ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्ल या असुरांचा वध करून ते स्वतः लिंगद्वय रूपाने प्रकट झाले होते. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी हा उपवास सोडला जातो आणि 6 दिवस देवापुढे अखंड दिवा किंवा नंदादीप ठेवण्याची प्रथा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खंडोबा नवरात्रीची जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्याकडे घट बसवण्याची पद्धत कशी आहे हे सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता, कारण काही ठिकाणी ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये धान्य पेरतो तसा घट बसवतो त्या पद्धतीचा सुद्धा घट बसवण्याची पद्धत आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.